नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ज्योतिष मित्र shree shastra या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. आजचा दिवस अत्यंत पावन असा आहे, कारण आज आहे maghi ganesh jayanti. आजच्या दिवशी गणपती बाप्पाचा जन्म झाला होता असे मानले जाते. ग्रहांच्या दृष्टिकोनातून म्हटलं तर आज दुपारी 2:27 चंद्र आहे राहूच्या शततारका नक्षत्रामध्ये आणि त्यानंतर तो जातो आहे गुरुच्या purva bhadrapada नक्षत्रामध्ये. तर आज असलेल्या गणेश जयंतीच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. आणि आपण आता चालू करूया आपले आजचे दैनिक नक्षत्र भविष्य. तत्पूर्वी आपले चॅनल लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण तुमच्यासाठी नवनवीन गोष्टी अजून नक्षत्रावर संबंधित घेऊन येतो आहे आणि आपला हा मोठा होणारा व्हिडिओ आपण लवकरच थोडासा छोटा करतो आहे आणि तुमच्यासाठी अजून काहीतरी नवीन गोष्टी आम्ही घेऊन येतो आहे. तर आपण आता चालू करूया आजचे म्हणजेच 22 जानेवारी 2026 चे दैनिक नक्षत्र भविष्य. प्रथम नक्षत्र अश्विनी नक्षत्र. सकाळी जुने पैसे वसूल होतील. दुपारी 2-2:30 नंतरचा कालावधी आपल्यासाठी चांगला नाही. आपली प्रकृती बिघडू शकते, अपघात होण्याची शक्यता आहे, आपला भीती देखील वाटू शकते. सामाजिक क्षेत्रामध्ये थोडा आपला अपमान देखील होऊ शकतो, त्यामुळे थोडी काळजी घ्या. आजसाठी आपणास उपाय आहे गणपतीला गुळाचा खडा आणि जास्वंदीचे फुल अर्पण करावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 35%. दुसरे नक्षत्र भरणी नक्षत्र. कौटुंबिक बाबतीत बोलायला गेलं तर सकाळी थोडा ताणतणाव जाणवेल, मात्र दुपारनंतर आर्थिक बाबतीमध्ये चांगली गोष्ट घडते आहे. अडकलेली कामे मार्गी लागतील, अचानक पैसे येण्याचे संकेत देखील दिसत आहे. आणि प्रेमाच्या बाबतीत बोलायला गेलं तर संध्याकाळी आपल्या जोडीदारासोबत आपले वातावरण अत्यंत रोमॅन्टिक राहील, त्यामुळे दुपारनंतरचा कालावधी आपल्यासाठी उत्तम आहे. आजसाठी आपला उपाय आहे गणपतीला एक गुलाबाचं फुल आणि मोगऱ्याचं फुल व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 55%. तिसरे नक्षत्र कृतिका नक्षत्र. सकाळी मान सन्मान मिळेल. दुपारी आर्थिक बाबतीत अडचणी येऊ शकतात. कोणालाही पैसे उसने देऊ नका किंवा आपली वस्तू व्यवसायामध्ये कोणालाही उधारी देऊ नका, अडचण येऊ शकतात. शारीरिक बाबतीत बोलायला गेलं तर सकाळी उष्णतेचे विकार जाणवू शकतात, दुपारनंतर थोडे बरे वाटेल. आणि दुपारनंतर जोडीदारासोबत कोणत्याही प्रकारचा वाद नको, थोडी काळजी घ्या, गैरसमज होऊ शकतात. आजसाठी आपला उपाय आहे गणपतीला गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 52%.
चौथे नक्षत्र रोहिणी नक्षत्र. आज व्यवसायामध्ये नुकसान जाणवू शकते, मात्र हा कालावधी दुपारी पर्यंतच आहे. 2:30 नंतरचा कालावधी आपल्यासाठी उत्तम आहे. कोणत्याही प्रकारची व्यवसायामध्ये अडचण निर्माण होणार नाही. सकाळी असलेली मनातील भीती दुपारी नक्की मनातून बाहेर जाईल. कौटुंबिक बाबतीत बोलायला गेलं तर आज दुपार नंतर घरातले कौटुंबिक वातावरण उत्तम राहील. काहीतरी आनंदाची बातमी कानावर येऊ शकते. आज दुपार नंतर शारीरिक विकारांमध्ये देखील फरक जाणवेल. आपल्याला दुपार नंतरची वेळ उत्तम आहे. आजसाठी आपला उपाय आहे गणपतीला 21 दुर्वांची जोडी अर्पण करावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 62%. पाचवे नक्षत्र मृग नक्षत्र. सकाळी मोठी डील फायनल करायला कोणताही प्रॉब्लेम नाही. कोणत्याही प्रकारच्या करारांबद्दल बोलणी करण्यासाठी सकाळची वेळ उत्तम आहे. मात्र दुपारनंतर कोणतेही महत्वाचे काम करू नका. आपल्याला शारीरिक तक्रारी म्हणजे डोकेदुखी किंवा रक्तदाबा संबंधित तक्रारी असतील तर त्याची काळजी घेणे गरजेचे आहे. सामाजिक बाबतीत बोलायला गेलं तर आज कोणाच्याही व्यक्तिगत वादामध्ये पडू नका. आपल्या सामाजिक प्रतिष्ठेला त्रास होऊ शकतो. आजसाठी आपला उपाय आहे गणपतीला लाल चंदनाचा टीका लावून तो आपण आपल्याही कपाळावर लावावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 65%. सहावे नक्षत्र आद्रा नक्षत्र. मानसिक द्विधा मनस्थिती आज आपली सकाळी राहणार आहे. दुपार नंतर आर्थिक परिस्थिती चांगली राहील. धनलाभाचे संकेत आहेत. जॅकपॉट लागू शकतो. शेअर मार्केटमध्ये काम करणाऱ्या लोकांना आज दुपारी 2:30 नंतरचा कालावधी उत्तम आहे. मार्केट क्लोज होण्याच्या वेळेवरती आपणास नक्की काहीतरी धनलाभ होऊ शकतो. प्रेमामध्ये आज नवीन जोडीदाराचे प्रस्ताव येऊ शकतात, म्हणजे लग्नासाठी इच्छुक असलेल्या लोकांसाठी नवीन प्रस्ताव येतील आणि जे लोक आज सिंगल आहेत त्यांना देखील आपल्या आयुष्यामध्ये नवीन लाईफ पार्टनर आज येऊ शकतो. आजसाठी आपला उपाय आहे गणपतीचे दर्शन घेऊन गणपती स्तोत्र म्हणावे आणि गणपतीला 21 दुर्वा व्हाव्या आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 77%. सातवे नक्षत्र पुनर्वसू नक्षत्र. सकाळी नशिबाची पूर्ण साथ तुम्हाला मिळते आहे. सामाजिक बाबतीत बोलायला गेलं तर तुमचे नेतृत्व आज चांगल्या प्रकारे सिद्ध होणार आहे. आपल्या जवळच्या लोकांकडून आपल्याला नक्की काहीतरी फायदा होणार आहे. कौटुंबिक बाबतीत बोलायला गेलं तर घरातले वातावरण आज उत्तम असेल. घरामध्ये आध्यात्मिक वातावरण असेल, म्हणजे गणपतीची पूजा वगैरे असू शकते. एकंदर बोललं तर आजचा दिवस आपणासाठी अत्यंत उत्तम असा आहे. आजसाठी आपल्याला उपाय आहे पिवळे वस्त्र दान करावे किंवा गणपतीची पूजा केल्यानंतर गणपतीला पिवळे वस्त्र घालावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 85%. आठवे नक्षत्र पुष्य नक्षत्र. आज मित्रांच्या मदतीने आर्थिक परिस्थिती चांगली सुधारणार आहे. सामाजिक बाबतीत बोलायला गेलं तर आपली सामाजिक प्रतिष्ठा आज वाढण्याचे संकेत दिसत आहे. आपल्या सर्व इच्छा आणि मनोकामना आज पूर्ण होणार आहे. आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. शारीरिक बाबतीत बोलायला गेले तर आपले मन आज प्रसन्न राहील, म्हणजे शारीरिक आणि मानसिक दोन्ही बाबतीत आज आपल्याला दिवस उत्तम असा आहे. आजसाठी आपला उपाय आहे गणपतीला शमीची पाने व्हावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 95%.
नववे नक्षत्र अश्लेषा नक्षत्र. सकाळपर्यंत आपल्याला अन्नातून काहीतरी त्रास होऊ शकतो, त्यामुळे कोणतेही बाहेरचे अन्न खाऊ नका, घरचाच आहार घ्यावा. पोटा संबंधित तक्रारी जाणवू शकतात, पित्ता बाबतीतच्या तक्रारी होऊ शकतात. दुपार नंतरचा कालावधी आपणासाठी उत्तम आहे. आपले मित्र आपल्या मदतीला धावून येऊ शकतात, म्हणजे सकाळी आलेल्या कामातल्या अडचणीमध्ये मित्रांकडनं आणि सहकाऱ्यांकडनं नक्कीच मदत होईल. जोडीदाराबद्दल बोलायला झाले तर संध्याकाळचा वेळ आपल्या जोडीदारासोबत आपण चांगल्या पद्धतीने घालू शकतात. सायंकाळचा वेळ आपल्यासाठी उत्तम आहे, मात्र सकाळी कोणत्याही प्रकारचा वाद आपल्या जोडीदाराबरोबर करू नका. आजसाठी आपला उपाय आहे गणपतीचे दर्शन घेऊन गणपती अथर्वशीर्ष म्हणावे किंवा ऐकावे आणि गणपतीला एक मोदक व्हावा. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपल्यासाठी 45%. थोडी सकाळच्या वेळेस काळजी घेणे गरजेचे आहे. दहावे नक्षत्र मघा नक्षत्र. सकाळी आपल्या कामाचे चांगले कौतुक होणार आहे, आपला बॉस आपल्यावरती खुश राहील. मात्र दुपार नंतरची वेळ आपल्यासाठी उत्तम नाही. सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्याला बोलणे ऐकावे लागू शकते समाजाकडनं किंवा आपली बदनामी होऊ शकते, त्यामुळे कोणत्याही समाजकार्यामध्ये आज शक्यतो हस्तक्षेप करू नका, भाग घेऊ नका. आपल्या वडीलधाऱ्या लोकांशी वाद होत असेल तो टाळावा. आपण आपली चूक नसली तरी माफी मागण्यास हरकत नाही आणि आपल्या शब्दांवरती नियंत्रण ठेवावे. शारीरिक बाबतीत बोलायला गेले तर हाडांचे दुखणे वाढू शकते, सांधेदुखीचा त्रास देखील आपल्याला जाणवू शकतो. दुपार नंतर थोडी काळजी घेणे गरजेचे आहे. आजसाठी आपला उपाय आहे गणपतीला शेंदूर लावावा आणि तो नंतर आपल्या कपाळाला लावावा. आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 42%. आज दुपार नंतर थोडी काळजी घ्यावी लागेल. पूर्वा फाल्गुनी नक्षत्र. आज सकाळी प्रेमामध्ये गैरसमज होऊ शकतात. आपल्या जोडीदाराशी वाद करू नका. तिसरा माणूस आपल्या दोघांमध्ये काहीतरी चुकीच्या गोष्टी सांगू शकतो, त्यामुळे तिसऱ्या माणसावर कधीही विश्वास ठेवू नका. आर्थिक बाबतीत बोलायला गेलं तर दुपार नंतरचा कालावधी आपणासाठी उत्तम आहे. अडकलेले पैसे येऊ शकतात. पेमेंट जर कोणाकडे बाकी असेल तर ते आपल्याला परत मिळू शकते. संध्याकाळी आपल्या सासूरवाडीच्या लोकांकडनं काहीतरी गोड बातमी आपल्या कानावर येऊ शकते, त्यामुळे एकंदर दुपार नंतरचा कालावधी आपणासाठी उत्तम आहे. आजसाठी आपणास उपाय आहे गणपतीला खडे साखरीचा नैवेद्य दाखवावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 68%. 12वे नक्षत्र उत्तरा फाल्गुनी नक्षत्र. शारीरिक आरोग्य आज आपले चांगले राहणार आहे. दुपार नंतर खर्चाचा थोडा अतिरेक होऊ शकतो, थोडा खर्च वाढेल, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवा. समाजामधून आपल्यावरती खोटे आरोप होऊ शकतात, त्यामुळे थोडे समाजातील लोकांपासून आज दूर राहणे आपल्यासाठी उत्तम राहील. एकंदर म्हटलं तर आजचा दिवस आपल्यासाठी सर्वसाधारण आहे. आजसाठी आपला उपाय आहे गणपती समोर एक तांब्याचे नाणे ठेवावे आणि आपल्याकडनं झालेल्या चुकांची माफी मागावी आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 65%.
13वे नक्षत्र हस्त नक्षत्र. सकाळी आपली आर्थिक फसवणूक होऊ शकते, त्याच्यामुळे कोणतेही आर्थिक व्यवहार सकाळी न केल्यास उत्तम राहील. दुपारनंतर आपल्या आईची आपणास माया चांगली लाभू शकते, त्यामुळे आपल्या कुटुंबासोबत आपण दुपारनंतरचा वेळ जर घालवला आपला तर आपल्यासाठी उत्तम राहील. व्यापाराच्या बाबतीत बोलायला गेले तर दुपारनंतर नवीन ऑर्डर येऊ शकतात. दुपारनंतर व्यापाराची चांगली चलती राहील. सकाळची वेळ आपल्यासाठी एवढी उत्तम नाही. आजसाठी आपणास उपाय आहे, गणपतीला कोणतेही एक सफेद फुल व्हावे, शक्य झाल्यास सफेद गुलाबाचे फुल व्हावे आणि आजसाठी आपल्याला दिवसाची शुभता आहे 66%. 14वे नक्षत्र चित्रा नक्षत्र. सकाळी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होत आहेत, त्यामुळे व्यवसायाच्या बाबतीत सकाळची वेळ उत्तम आहे. मात्र कोणत्याही प्रकारचा व्यवहार दुपारनंतर करू नका, नाहीतर आपण व्यवहारात फसू शकतात. आज वाहने थोडे जपून चालवा आणि दुपारनंतर आपल्या जोडीदारावरती आपल्या कामाचा राग काढू नका, नाही तर आपला जोडीदार आपल्यावर रागवू शकतो, नाराज होऊ शकतो. थोडा आपल्या रागावर नियंत्रण ठेवा. आजसाठी आपला उपाय आहे, गणपतीला गुळ आणि फुटाणे प्रसाद म्हणून व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 45%. 15वे नक्षत्र स्वाती नक्षत्र. सामाजिक बाबतीत बोलायला गेलं तर आपण समाजकार्य करण्यासाठी आज तत्पर आहात. आर्थिक बाबतीत बोलायला गेलं दुपारनंतर आपल्याला परदेशी कामातून चांगले धन मिळेल, म्हणजे इम्पोर्ट एक्सपोर्टच्या गोष्टीमधून फायदा होऊ शकतो. कदाचित आज परदेशातील ठिकाणावरनं मोठी ऑर्डर देखील येऊ शकते. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस उत्तम आहे. अभ्यासामध्ये चांगले यश संपादन होऊ शकते. एकंदर आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम आहे. आजसाठी आपला उपाय आहे, गणपतीचा पंचामृताने अभिषेक करावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपल्यासाठी 82%. 16वे नक्षत्र विशाखा नक्षत्र. सकाळी आपल्या घरामध्ये काहीतरी मंगल कार्य होऊ शकते. दुपारनंतर आपल्याला आवश्यक असा पैसा हातामध्ये येऊ शकतो. आपला जोडीदार आज खूप जास्त प्रेमळ वागेल आणि आपल्यावरती खूप जास्त प्रेम करतो याची भावना आज आपल्याला नक्की मिळेल. आजचा दिवस म्हटलं तर आपणासाठी अत्यंत उत्तम असा आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, गणपतीला बेसनाचे लाडू व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 88%. 17वे नक्षत्र अनुराधा नक्षत्र. सकाळी जुने मित्र आपल्या भेटीला येऊ शकतात आणि त्या मित्रांपासून आपल्याला दुपारनंतर चांगला फायदा होऊ शकतो. दुपारनंतर सामाजिक क्षेत्रामध्ये आपली चांगली बढती राहील. आपल्याला काहीतरी पारितोषिक देखील मिळू शकते. आपण हाती घेतलेल्या कामाबद्दल आज आपला सामाजिक बाबतीत सन्मान देखील होऊ शकतो. आज जुन्या आजारातून बरे होण्याचा देखील दिवस आहे, त्यामुळे एकंदरीत म्हटले तर आजचा दिवस आपणासाठी अत्यंत उत्तम असा आहे. आजसाठी आपणास उपाय आहे, गणपतीला 5 तिळीचे लाडू व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 95%.
18वे नक्षत्र ज्येष्ठा नक्षत्र. सकाळी विजेच्या उपकरणांपासून आपणास धोका निर्माण होऊ शकतो, त्यामुळे थोडी काळजी घ्या. दुपारनंतरची परिस्थिती आपणासाठी उत्तम आहे. दुपारनंतर आपल्याला नोकरीच्या चांगल्या संधी येऊ शकतात, त्यामुळे कोणत्याही ठिकाणी इंटरव्ह्यू असेल आपण दुपारनंतर जावे, त्यामुळे आपले काम नक्कीच होईल. आजसाठी आपणास उपाय हिरव्या रंगाचे फळ गणपतीला व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 42%. सकाळच्या वेळेस थोडी काळजी घेणे गरजेचे आहे. 19वे नक्षत्र मूळ नक्षत्र. आज विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये चांगले यश संपादन होणार आहेत आणि दुपारनंतर मात्र घरामध्ये कटकटी वाढू शकतात, त्यामुळे थोडी काळजी घ्या. पायाचे दुखणे थोडे त्रास देऊ शकते, आपल्याला थोडी आतमधून भीती वाटू शकते. आज दुपारनंतर कोणतीही मोठी कामे करू नका, थोडी काळजी घेणे गरजेचे आहे. आजसाठी आपणास उपाय आहे केळीचा नैवेद्य गणपतीला दाखवावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 41%. 20वे नक्षत्र पूर्वाषाढा नक्षत्र. सकाळी आर्थिक घात होऊ शकतो, चेक बाउन्स होऊ शकतो. बँक किंवा ऑनलाईन व्यवहारापासून थोडे सकाळी सांभाळलेले बरे राहील. दुपारनंतर आपल्या व्यवसायामध्ये थोडी तेजी येऊ शकते. संध्याकाळी आपल्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवू शकतात. आज कदाचित आपल्याला डिनर डेटचं सौभाग्य मिळू शकते. आजसाठी आपला उपाय आहे गणपतीला दही आणि साखरेचा नैवेद्य दाखवावा आणि आपण घरातून बाहेर पडताना देखील दही साखर खाऊन बाहेर पडावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 58%. 21वे नक्षत्र उत्तराषाढा नक्षत्र. सकाळी आपल्याला मान सन्मान मिळणार आहे, मात्र दुपारनंतर आपण थोडे शांत राहिले आपल्यासाठी उत्तम असेल. शारीरिक बाबतीत बोलायला गेलं तर डोळे दुखीचा किंवा डोकेदुखीचा त्रास आपल्याला जाणवू शकतो. पित्ता संबंधित तक्रारी होऊ शकतात. दुपारनंतर कोणत्याही प्रकारची मोठी गुंतवणूक करू नका, त्रास होऊ शकतो. आजसाठी आपणास उपाय आहे सूर्याचे दर्शन घेऊन ओम गंग गणपते नमः या मंत्राचा 108 वेळेस जप करावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 52%. 22वे नक्षत्र श्रवण नक्षत्र. सकाळी कोणालाही पैसे उधार देऊ नका, पैसे बुडू शकतात. दुपारी घरात शांतता राहील, वातावरण उत्तम राहील. संध्याकाळच्या वेळेस आपल्याला सामाजिक क्षेत्रातील लोकांकडून चांगला पाठिंबा मिळेल किंवा आपल्या सहकाऱ्यांकडून आपल्याला चांगली मदत मिळेल. एकंदर म्हटलं तर आजचा दिवस आपल्यासाठी सर्वसाधारण आहे. आजसाठी आपणास उपाय आहे भगवान महादेवाच्या मंदिरामध्ये महादेवाचे दर्शन घ्यावे, महादेवाला एक जास्वंदीचे फूल व्हावे व त्यानंतर गणपतीचे देखील दर्शन घ्यावे आणि आजसाठी आपल्याला दिवसाची शुभता आहे 58%.
23वे नक्षत्र धनिष्ठा नक्षत्र. सकाळची वेळ खेळाडूंसाठी अत्यंत उत्तम आहे. सकाळी कोणत्याही प्रकारची स्पर्धा असल्यास आपल्याला नक्की यश मिळेल. मात्र दुपारनंतर कोणत्याही मोठ्या कामाची रिस्क घेऊ नका. आपल्या जोडीदारासोबत नीट राहा, नाही तर आपल्या प्रेमामध्ये ब्रेकअप होऊ शकते. आपला जोडीदार आपल्यावर रागवू शकतो. आज शांत राहणे उत्तम आहे. आजसाठी आपणास उपाय, गणपतीला एक जास्वंदीचे फूल व गुलाबाचे फूल व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 61%. 24वे नक्षत्र shatatarka nakshatra. सकाळी आपल्याला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. दुपारी मात्र त्याच्यानंतर चांगली प्रसिद्धी देखील मिळेल. एकंदर म्हटलं तर आपल्याला संपूर्ण दिवस आज उत्तम आहे. आज नवीन नाते जुळू शकते, त्यामुळे प्रेमामध्ये किंवा लग्न इच्छुक लोकांसाठी आज नवीन स्थळ आपल्याला येऊ शकते. शारीरिक बाबतीत बोलायला गेलं तर आज आपण उत्साही आणि ऊर्जावान राहाल. आपल्याला आज कोणत्याही प्रकारचा शारीरिक त्रास होणार नाही. उलट जुन्या आजारातून आज बरे होण्याचा संयोग आहे. आजसाठी आपणास उपाय, गणपतीचे दर्शन घ्यावे व गणपतीला एक नारळ व्हावे आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे 82%. 25वे नक्षत्र purva bhadrapada nakshatra. सकाळी आपल्यावरती गणपती बाप्पाची कृपा नक्कीच राहणार आहे आणि दुपारनंतर आपल्याला आपल्या मनासारखा पैसा देखील खर्च करता येणार आहे. त्यामुळे नवीन गोष्टी घेण्यासाठी आजचा दिवस अत्यंत उत्तम आहे. आपल्या कुटुंबाच्या बाबतीत बोलायला गेलं तर आपल्या मुलांकडनं चांगले सुख लाभेल. मुलांची प्रगतीमुळे आपण आज आनंदी व्हाल. आजसाठी आपला दिवस अत्यंत उत्तम असा आहे. आजसाठी आपल्याला उपाय आहे, गणपतीला हळदीने टिळा लावावा आणि तोच टीका आपण आपल्या कपाळाला नंतर लावावा आणि आजसाठी दिवसाची शुभता आहे आपणासाठी 71%. 26वे नक्षत्र उत्तरा भाद्रपदा नक्षत्र. सकाळी आपल्याला आपल्या वरिष्ठांची मर्जी राखावी लागू शकते आणि ती मर्जी राखल्यामुळे आपल्याला दुपारनंतर त्यामध्ये काहीतरी फायदा नक्कीच होईल. आज आपल्याला दुपारनंतरचा अत्यंत सोन्यासारखा कालावधी आहे, त्यामुळे सोने व चांदीच्या गुंतवणुकीमध्ये आपण नक्कीच काहीतरी गुंतवणूक करू शकतात. आज आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आजचा दिवस आपल्यासाठी अत्यंत उत्तम आहे. आजसाठी आपणास उपाय, गणपतीला मोदकाच्या आकाराचे पेढे व्हावे आणि आजसाठी आपल्याला दिवसाची शुभता आहे 98%. 27वे नक्षत्र रेवती नक्षत्र. सकाळच्या बाबतीमध्ये आपल्याला थोडी शारीरिक तक्रार जाणवू शकते, पोटाच्या तक्रारी जाणवू शकता, मात्र दुपारनंतर कोणत्याही प्रकारचा त्रास नाही. आपल्या मित्रांच्या मदतीने आपण सकाळी आलेल्या अडचणीचे काम संध्याकाळी पूर्ण करू शकतात. सामाजिक बाबतीत बोलायला गेलं तर संध्याकाळी आपला मान सन्मान वाढेल. आपल्याकडने काहीतरी आध्यात्मिक कार्य देखील होऊ शकते. आजसाठी आपणास उपाय, गणपती समोर गणपतीचं स्तोत्र म्हणून वही व पेन ठेवावा. याने विद्यार्थ्यांसाठी वर्षभरासाठी चांगल्या अभ्यासासाठी चांगला आशीर्वाद मिळेल. आजसाठी आपणास शुभता आहे 65%. तर हे होते 22 जानेवारी 2026 चे दैनिक नक्षत्र भविष्य. गणपती बाप्पा आपल्या सर्वांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करो आणि आपल्या सर्वांना चांगला आशीर्वाद देवो, ही माझी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि आज मी इथेच थांबतो. आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया उद्याच्या दैनिक नक्षत्र फलादेशामध्ये. शुभम भवतु.